मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय चांगली नवीन अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला प्रतीक्षा करत होत्या की जानेवारी महिन्याचे पैसे कधी जमा होतील आणि योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला वाट पाहत होत्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अद्याप पैसे मिळालेले नाही त्या महिलांना तर खूपच चिंता होती की आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार की नाही येणार, कारण बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेला आहे, परंतु अद्याप योजनेचे पैसे मिळालेले नाही. तर योजनेचा लाभ मिळणार की नाही मिळणार अशी चिंता ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही त्या महिला करत होत्या. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आधीच जाहीर केले होते की सव्वीस जानेवारीच्या आत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सर्व पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आणि उपमुख्यमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे सव्वीस तारखेच्या आत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे कालच चोवीस तारखेला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सातवा हप्ता टाकण्यात आलेला आहे. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता बँक खात्यात जमा झाला असेल त्या महिलांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ज्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे काल आले नसतील त्यांनी व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे. आता यामध्ये एक असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये काय पात्रता असली पाहिजे की ज्या महिलांना पात्र ठरविले जाणार आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहे आणि कोणत्या महिला अपात्र होणार होणार आहे, कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा झालेले आहे आणि होणार आहे, कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा होणार नाही, कोणत्या महिलांना योजनेतून वगळण्यात येणार आहे, कोणत्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ सुरू राहणार आहे, ज्या महिलांना पैसे आलेले नाही त्या महिलांना पैसे कधी मिळणार आहे, हे सर्व काही पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, महिलांना चिंता लागलेली होती की जानेवारी महिन्याचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार की नाही होणार, कारण बऱ्याच अफवा सुरू झालेल्या होत्या की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna बंद पडणार आहे, महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे येणार नाही. याचे कारण असे होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचे कारण महिला व बाल विकास विभागाकडे काही तक्रारी आले आलेल्या आहे आणि म्हणून महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे. आता यामध्ये ज्या खऱ्या लाभार्थी महिला आहे त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे आणि ज्या महिलांची पात्रता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची नाही म्हणजेच ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमांचे उल्लंघन करत अर्ज भरलेले आहे, निकषामध्ये ज्या महिला बसत नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अशा सर्व अपात्र महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे मिळणार नाही. तर यामध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहे आणि कोणत्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे आलेले नाही, कोणत्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे जरी काल चोवीस तारखेला आले नसतील परंतु आज, उद्या, परवा या तीन दिवसामध्ये पात्र असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा होऊन जाईल. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहे? तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची गरज नाही अशा सर्व महिला योजनेतून अपात्र होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता काय पात्रता असली पाहिजे ते आपण या ठिकाणी पाहू. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेली महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेली महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नको. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेली महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नसायला पाहिजे. महिलेच्या कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. महिलेचे कुटुंब हे इन्कम टॅक्स भरत नसलेले पाहिजे आणि महिलेचे नाव आधार कार्डवर आणि बँक खात्यावर सेम असणे आवश्यक आहे. या पाच निकषांची पूर्तता करत ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. परंतु ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, कुटुंबातील कोणी सदस्य सरकारी नोकरीवर आहे किंवा महिलेचे कुटुंब इन्कम टॅक्स भरत आहे आणि लाभ घेत असलेल्या महिलेचे नाव आधार कार्डवर आणि बँक खात्यावर सेम नाही, यामध्ये डिफरन्स आहे, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे. यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. अद्याप जरी त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असेल परंतु हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अशा सर्व अपात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येणार आहे. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही, म्हणजेच बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे परंतु तरीही योजनेचे पैसे आलेले नाही, तर अशा सर्व महिला ज्यांना अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांनी जर ह्या पाच नियमांचे पालन करत अर्ज भरलेले असतील तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि कालपासून म्हणजेच चोवीस तारखेपासून पैसे टाकण्याची सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहे आणि ज्या महिलांना अद्याप पैसे आलेले नाही ते जर निकषपात्र असतील तर आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आता काही महिलांचा असा प्रश्न होता की त्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही, तर त्यांना चिंता करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज भरलेले आहे तर नक्कीच तुम्हाला योजनेचे पैसे येणार आहे. ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही म्हणजेच योजनेचा सहावा हप्ता मिळालेला नाही, अशा सर्व महिलांना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच दोन महिन्याचे पैसे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर काल चोवीस तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता ज्या महिलांना काल चोवीस तारखेला पैसे आले नसतील अशा सर्व महिलांना आज, उद्या आणि परवा या तीन दिवसात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे जमा होऊन जातील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.